News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी पोलीस उपायुक्त बांगर साहेब यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी सर्व देहूरोड पोलीस ठाण्यातील कर्मचारी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष जाधव, पोलीस उपनिरीक्षक कंसे, पोलीस उपनिरीक्षक साळुंके, पोलीस उपनिरीक्षक राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लखनकुमार वावळे आणि सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी देहूरोड पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं भोजनाचा कार्यक्रम पोलीस उपनिरीक्षक लखनकुमार वावळे साहेब यांनी भोजनाची व्यवस्था केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सर्वत्र आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. देहूरोड पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचारी आनंदानं जयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित होते, आवर्जून दिसून आले. तसेच त्यानंतर भोजन कार्यक्रम हे देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला होता. पोलीस उपायुक्त झोन 2चे बांगरसाहेब यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला शोभा आली. बांगरसाहेबांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं सर्वांना शुभेच्छाही देण्यात आल्या होत्या. तर भोजनाचा कार्यक्रम उपनिरीक्षक लखनकुमार वावळे यांनी केले, तर त्यांना पोलीस उपनिरीक्षक अभिमन्यू उर्फ अण्णा बनसोडे यांनी सहकार्य केले. तरी कार्यक्रमाला पोलीस उपनिरीक्षक दुतोंडे हे उपस्थित होते. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, देहूरोड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.